So hey guys, welcome all, welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही? तर आज आपला ब्लॉग होणार आहे संक्रांती स्पेशल. तर आज आहे मकर संक्रांती. सो त्याच्या निमित्ताने आपण आज मी साडीसुद्धा वेअर करणार आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, तुम्ही कंटिन्यू राहा. आम्ही आता तिळगुळ बनवायला घेतोय, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवते. सो चला, कुठे जाणार आहे तू?
पतंग.
पतंग उडवायला चाललाय बाहेर. चल आले, चल थांब.
तर
पाव किलो जास्त नाही.
बाई पण साडी घालणार आहे. मम्मी तर साडी दाखवायला घेतली.
तुझा कलर घे.
हम्म.
मी घालू काही?
घाल ना, माझी पण अशीच आहे.
अशीच आहे का?
घाल ना, सेम होऊ आपण.
हे बघ, आहे की नाही भारी वाटतं ना हे बघ.
ते पिंक कलरचे तर बाकीचे आहेत, कुठे आहेत ते? सर्व आहेत ना ग?
हा, ते बाजूने सगळं केलं.
झाली, आपण सेम होऊ.
त्या घरी आहेत बाकीच्या साड्या.
माझी पण अशीच आहे. तुझी ही हा कलर आहे, हा मी आणला गेला गेला हात.
आणली का तू परत?
हे असे डिफरंट कलर असे भेटत नाही जास्त कलर.
असते का चटकत? हे घे, तू घे.
काय बोलता?
असे डिफरंट कलर जास्त भेटत नाही.
नाही.
किती एक वर्ष झाले मी घेऊन.
तुझा हा ब्ल्यू आहे ना, माझा पिंक आहे आणि तुझं इथे पिंक आहे ना, तिथं माझं ब्ल्यू आहे.
Two hours later.
So guys, आता आम्ही निघालोय जायला आणि मी सगळं कशी दिसते आणि खूप घाई झाली आहे, ही बघू शकता. इथं पेरू घेतलाय कारण जेवलो काहीच नाही, पोटात आवाज येतोय. सो धर पकड, आता आपण जाऊया.
तर निघलोय आता गाडी काढून.
त्याच्यामध्ये काय काय सामान ठेवून देऊ.
खूप उशीर झाले. ते काढ, ते काढ. मी घाबरले ना एवढं जरा. तर बघा, आम्ही पतंग पण घेऊन चाललेलो आहोत. चला तर निघलोय आम्ही.
हा, इथं तू पेरू एक एक मला घास भरव, म्हणजे मला भूक लागलेली आहे खूप जास्त.
तुला भरवते आता. हे बंद करू का?
तर गाईज, तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता ही पण आहे सोबत.
नाही, निघलोय आता.
आता आम्ही चाललो. तर गाईज, अशा प्रकारे आम्ही डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे जिथे जायचं होतं. हर्षाली बोलली चल एक आपण मंदिरामध्ये जाऊया, तर मी तिथे सोबत आली आहे फक्त. तर इथे असं काही आहे माहोल, इथे ही आहे आणि खूप साऱ्या बायका आहेत. त्या बायका पाया पडायला आल्यात म्हणजे. तर आम्ही शूट करायला आलोय, कसं काय असतं इकडे.
निघला नाही ना माझं?
गाईज, आता वरती चाललोय आम्ही. हे थोडंसं चढणी आहे इथं. सो आता आपण जाऊया. साडीमध्ये नीट चालता येत नाही पण it's okay, जाऊया वरती. यांनी माझ्या हातात पतंग दिलाय, कधी पतंग उडवता तर येत नाही काय नाही, आणि अशीच पतंग घेऊन चाललोय. गाईज, आल्यावरती इथे मागे असं काहीतरी दिसते आपल्याला, इथे आहे. आणि माझ्या समोर एक मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवते बघा. असं छान मंदिर आहे आणि पायऱ्या चढून मला एवढा दम लागलाय, बाप रे. आणि मी मी असं आली नाही, मी फर्स्ट टाइम आली आहे. सो आता आपण बघूया, गर्दी तर खूप जास्त आहे, जसं काही जत्रेला आलोय. आणि तिला बघूयात कुठे हे बघ, इथे आहे.
असं मंदिर आहे, खूप छान दिसत. मध्ये आता चाललोय, बघूया आतमध्ये कसं काय येते. <laughs> या हर्षालीची सिस्टर आहे आणि इथे हर्षाली आहे. आतमध्ये आतमध्येच मंदिर आहे. आता मंदिरामध्ये एंट्री करतो आणि माझ्या हातात आहे तिळगुळ आणि आतमध्ये तुम्हाला दाखवते. मला शक्य पॉसिबल झालं तर मी तुम्हाला आतमधलं दाखवते. चालेल शकता किती जास्त आहे ते मंदिर आहे. प्रसाद घेतलेला आहे खायला, प्रसाद खाऊन घेते. आमचा फोटोशूट चालू आहे, तोपर्यंत प्रसाद खाते. दुपारपासून काय जेवलो नाही या साडी घालायच्या नादात, आणि येता येता पण संध्याकाळ झाली, रात्रच झाली, अंधार झालेला आहे. तर अशा प्रकारे गाईस इथे आरती चालू आहे या मंदिरामध्ये, आरती स्टा- चालू आहे आणि आमचा इथे चाललेला आहे फोटोशूट. चला इथे निघते घे. ए इथे एक फोटो काढायचा का? इथे बघा, इथे उजेड आहे ना, काढायचा. अशा प्रकारे इथे येऊन आता बराच वेळ झालेला आहे. म्हणजे कसं इथे जास्त करून बायका येतात अं, पहिल्या संक्रांतीला आणि आम्ही असं चालू आहे म्हणजे. तर अं, आता थोडंफार एन्जॉय केलं, बघितलं पूर्ण. काय करते आता आम्ही थोडंसं फिरतो इथे आणि मग निघूयात आपण घरी जायला. तर गाईज अशा प्रकारे पूर्ण अं, म्हणजे ब्लॉग बिग आपला म्हणजे पूर्ण शूट पण करून झालाय. माझा पूर्ण लुक अजूनपर्यंत तुम्ही बघितलं नाही, तुम्हाला दाखवते. सिंपल आणि घाई घाईमध्ये केला, आयलायनर पण नाही लावलं, म्हणजे खास अं, खूप घाई झाली. सो आता अशा प्रकारे हा माझा आजचा लुक आहे मकर संक्रांतीचा आणि आम्ही इथे आलेलो आणि आता फिरलो, आता पूर्ण मंदिरात पण जाऊन आलो. आता पुढे आपण बघूयात अजून काय काय बघायला भेटतं. सो चला. अशा प्रकारे असं हळदी कुंकू इथे आहे होतंय. अशा प्रकारे इथे मागेच मंदिर आहे आणि मंदिर झालं आता कंप्लीट, आमचं सगळं पूर्ण फिरून झालेलं आहे. आता आम्ही जस्ट निघालो आहे घरी जायला. इथे ताई आहे, हर्षाली आहे आणि आपण जाऊयात पुढपर्यंत. खाली बघ हाय कर, हाय हाय करा बरी.
अरे बापरे, अरे बापरे, कधी अशा प्रकारे बराच उशीर झाला, खूप वेळ इथे थांबलो. आता घरी जायला आम्ही निघालोय. सो आता आपण घरी जाऊयात. वरतून व्ह्यू बघायला असा खतरनाक दिसतोय. सो चला आता आपण घरी जाऊयात आणि घरी जाऊन भेटते तुम्हाला, दाखवते काय चाललंय घरी. हा, आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आज जसं की तुम्हाला मी दाखवला, आजचा मकर संक्रांती स्पेशल आपला ब्लॉग होता. तिळगुळ बनवल्या आणि आज साडीसुद्धा घातलेली. आपण एक मंदिरातसुद्धा जाऊन आलो. तर ओव्हरऑल तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ पण अजून इंटरेस्टिंग येतील. सो ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिले जाऊन सबस्क्राईब करा आणि भेटूया तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.